आपण पाहत आहात सतर्क लाईव्ह सातारा न्यायालयात एक हृदयस्पर्शी खटला समोर आला वयोवृद्ध झालेल्या आईवडिलांची सेवा करण्यासाठी मोठा भाऊ मला संधीच देत नाही त्यासाठी लहान भावाने न्यायालयात मोठ्या भावाविरुद्ध दावा ठोकला वयाची नव्वद वर्ष पार केलेल्या आईवडिलांना माझ्याकडे सुपूर्त करावे मीही त्यांचा मुलगा आहे माझ्या आईवडिलांची सेवा माझ्या मोठ्या भावाने अत्यंत उत्तम प्रकारे केली पंचवीस वर्ष सेवा करत आहे आता मोठा भाऊही वयस्कर झाला आहे त्याला आता आईवडिलांना नीट सांभाळताना त्रास होईल तेव्हा येथून पुढे मला आईवडिलांची सेवा करण्याची संधी द्यावे आईवडिलांचे खूप प्रेम मोठ्या भावाच्या घराला मिळाली आहे आता माझ्या मुलांनाही आजोबा आजीचा सहवास लाभला पाहिजे व पा आम्हाला आमच्या सेवा करता आली पाहिजे माझा मोठा भाऊ अत्यंत मनाचा आहे त्याने आईवडिलांचा अत्यंत चांगला सांभाळ केला आहे पण आता तोच तकला आहे मला त्याचीही चिंता वाटते त्याचीही सेवा मला करायची आहे तेव्हा मला माझे आईवडील हवे आहेत आईवडिलांना सांभाळण्यासाठी दोन्ही भाऊ कोर्टात भांडत आहेत हा विलक्षण प्रकार आहे आई वडिलांना न सांभाळणाऱ्या ना नालायक अवलादीच्या गालफाडात लावलेली ही एक जबरदस्त चपराक आहे तर झाले जेथे आई वडिलांना जमाना असताना तेथे ही श्रावण बाळे कशी जन्माला आले जजला निकाल देता येईना त्यांनी आई वडिलांनाच विचारले आपली काय इच्छा आहे तेव्हा ते म्हणाले जज साहेब आपणच सांगा काय ते तेव्हा ते जजने निकाल लहान भावाच्या बाजूने दिला आई वडिलांना लहान भावाच्या ताब्यात दिले तसा मोठा भाऊ धाय मोकलून रडू लागला आई वडिलांना दुरावणार हेच त्याला खूप दुःख झाले धन्यदे आई वडील ज्यांनी इतके उच्च संस्कार मुलांना दिले या मारहाण करणारे जन्माला आले आहेत आई वडिलांना वृद्धाश्रमात ठेवणारे आय टी आय इंजिनियर्स आहेत सनदी अधिकारी व नोकरदार कर्मचारी आहेत उच्चभ्रू डॉक्टर्स आहेत विशेष म्हणजे मुलांवर संस्कार घडवण्याची जबाबदारी असलेले शिक्षक शिक्षिका शिक शिक आहेत कळस म्हणजे न्यायनिवाडा करणाऱ्या न्यायाधीशांचे आई वडील वृद्धाश्रमात आहेत या परदेशात नोकरी करणारे परकीयांचे आहेत परत आई वडिलांना विसरले आहेत परदेशात ज्यांची मुलं आहेत अशा कित्येकांची अवस्था निपुत्रका सारखी झालेली आहे शेतकरी आत्महत्या करतात पण आई वडिलांना सांभाळतात पण या शिक्षित उच्च शिक्षित पार बिघडले आहेत कृतज्ञ झाले आहेत आई वडिलांच्या अंत्यविधीला या औलादी हजर देखील राहत नाहीत वरील घटना आजकालच्या बिघडलेल्या मुलांना बोध देणारी आहे वृद्धाश्रमात झालेली वाढ ही भारतीय संस्कृतीची सर्वात मोठी अधोगती आहे सतर्क लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा